हा सुर्वे, पंधरा मिनिटात पोहोचतो. हो हो.
काय हो, पंधरा मिनिटं काय, आज आपापलं कपाट लावायचं ठरलंय ना, अख्खा दिवस जाईल माझा.
एवढं काय?
हे काय, हे बघा. अहो, साड्या, ब्लाऊज, त्याच्यावर मॅचिंग परकर, ड्रेस, जीन्स, त्याच्यावरचे टॉप्स, ओढण्या, स्टोल्स.
हे एवढं लागतंय कशाला तुम्हाला?
अहो, ऑफिसला जायचे वेगळे, बाहेर फिरायला जाताना वेगळे, घरातले वेगळे, कार्यक्रमाचे वेगळे.
आमचं बरं आहे बाबा. हे बघ, हे टी शर्ट्स, शर्ट्स घड्या घातल्या की झालं.
आणि पॅन्ट?
तयारच आहे. हे काय, पॅन्ट एकच एक घातलेली आणि ही ही अडकायची. ह्याच्यावर कुठलाही शर्ट किंवा टी शर्ट अडकवायचा की चालला गडी.
有人。
नाद करायचा ना पाहुणा, नाद करायचा ना.